तुझा व्हिडिओ काढायचा आहे. हां, तू उठून बसच ना नीट.
बस मग आता हाताची घडी घाल. मग एक
हां, आता काय शिकवलंय शाळेत? जा, आम्ही नाव काढी व्हिडिओ. चल बाबा चल.
मग उठ मग मग एक मग एक
हां, उठ उठ मग उठ उठ. हां, हाताची घडी घाल.
एक दोन.
हां, तीन. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आशा करतो सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. तर मंडळी, आत्ता जवळपास दोन वाजलेत आणि मी आत्ता घराच्या स्लॅबवर आलो आहे. तर आज वातावरणात जरा बदल दिसायला लागला आहे, आभाळ खूप आलं आहे आणि वारं पण सुटलं आहे. असं वाटायला लागलं आहे पाऊस येईल, पण काय गॅरंटी पण सांगता येत नाही येईल का नाही ते. तर व्हिडिओमध्ये जर वाऱ्याचा आवाज जरा जास्त येत असेल तर त्याबद्दल सॉरी, कारण स्लॅबवर खूप वारं सुटलं आहे. तर तुम्हाला मी थोडं स्लॅबवरून आभाळाचा नजारा दाखवतो आणि त्यानंतर खाली जाऊन पूर्ण ब्लॉग आपल्याला जे शूट केलेला मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, आत्ता टाईम झाला आहे दुपारचे तीन वाजून पाच मिनटं झालेत आणि आभाळ पाहू शकता, भयानक आभाळ आलंय आणि त्यासोबतच वारं पण खूप जास्त सुटलंय. त्याच्यामुळं व्हिडिओमध्ये वाऱ्याचा आवाज येत असणार आहे. आणि इकडं दिवस पण निघालेला आहे. ऊन आणि आभाळ दोन्ही मिळून सोबतच आलेले आहेत. तर पाऊस पडायला पाहिजे, कारण आज बरेच दिवस झालं पाऊस नाही. पेरलेलं वापलंय, पण वापलेल्याला वरती यायला पावसाची गरज आहे. अजून दोन चार दिवस पाऊस नाही पडला तर जे उगवलंय ते पण वाळून जाणार आहे. अशी परिस्थिती सध्या इकडं मराठवाड्यात झालेली आहे. तर हे पाहू शकता, भयानक वारं सुटलंय आणि वाऱ्यामुळं आभाळ काही एका जागेवर थांबत नाही. आता मी आमच्या घराच्या पुढं आहे. तर मंडळी, ही माझी आई आहे, भांडे घासायली. आता दुपारचे तीन वाजलेत. आमच्या घरात तीन चार वेळेस चहा पाणी होतंय आणि चहाचे भांडे असतात, जेवणाचे वगैरे काय नाही. जेवणाचं कोणी जास्त टेन्शन घेत नाही. आमची आई एक म्हणली की दोन म्हणायली आणि तीन म्हणली की चार म्हणायली. कानाचा लय प्रॉब्लेम झाला, काय सांगावं तुम्हाला. दवाखान्यात दाखवून आणले, आईनं कानात काड्या घालून पडदाच फाडून टाकलाय. डॉक्टर हा परेशान झालाय, आता ऑपरेशन कसं करावं म्हणून. तर वारं जरा सुटलंय, व्हिडिओमध्ये वाऱ्याचा आवाज येत असणार आहे, त्याबद्दल सॉरी. आज वाड्यात मी एकटाच आहे, सगळा वाडा सामसूम झालाय.
तर मंडळी, आत्ता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि दिवस पूर्णपणे मावळून गेलाय. हे माझ्या गावाकडचं वातावरण आहे आजचं, पाहू शकता. आभाळ आलंय, वारं पण खूप सुटलंय, पण पाऊस येईल म्हणून काही गॅरंटी नाही. गावामध्ये लाईट पण चालू आहे सध्या, कारण आमच्या इकडं थोडं पण वारं आणि पाऊस आला की लाईट जाते. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगितलं सध्या लाईट आहे म्हणून. तर पाहू शकता संध्याकाळचं वातावरण आहे एकदम छान असं गावाकडचं हे वातावरण आहे. तर आभाळ दाखवतो तुम्हाला. आभाळ खूप आलंय पण पाऊस येईल म्हणून काही गॅरंटी नाही. तर चला आता तुम्हाला थोडं खाली जाऊन दाखवतो. चला चला घरात चला. हा कुठं? स्लॅबवर? स्लॅबवर नाही जायचं. चला आता अभ्यास करा, चला अभ्यास करा. शाळेत काय शिकवले आज?
दोन एक दोन
काय शिकवले?
दोन एक दोन
हा नीट सांग, इकडे बघ. हाताची घडी घाल. काय शिकवले आज?
दोन एक दोन
हा
दोन एक दोन
एक दोन शिकवले तर? हा म्हणे एक दोन. हा काय शिकवले आज?
दोन एक दोन
एक दोन म्हणा, एक दोन
एक दोन तीन
तीन चार, बस झालं. झोप लागली? हा हा बसलो. हा
A B C D E F G H I J
हम्म हम्म K
K L O M O N O P C Q
M N O P Q R S T U V W X Y Z.
S T U W J.
आज किती अक्षर पाठ केलेत?
कोणते?
अक्षर पाठ किती केलेत आज? जे के
सहा.
सहा. तुझा व्हिडिओ काढायचा आहे. हा तू उठून बसच ना नीट.
बस मग आता हाताची घडी घाल. मग एक
हां आता काय शिकवले शाळेत? जा, आम्ही नाव काढी व्हिडिओ. चल बाबा चल.
मग उठ की मग. म्हण एक, म्हण एक.
हां उठ उठ मग, उठ उठ. हां हाताची घडी घाल.
एक, दोन,
हां तीन, चार, पाच,
तीन, चार, पाच,
सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सहा, सात, आठ, नऊ, दहा. झाली.
झालं?
आता म्हण अकरा, अकरा, अकरा,
तुला कसं माहिती झालं म्हणून? बारा,
बारा, तेरा,
तेरा, चौदा.
झालं का आता? मग चौदा, चौदा, चौदा.
हां
चौदा.
झालं झालं का? झालं बस. तर मंडळी आत्ता सात वाजलेत, दिवस पूर्ण मावळून गेलाय. बाहेर थोडा थोडा अंधार पडायला चालू आहे. इकडं स्वयंपाक पण व्हायला चालू आहे. भेंडीची भाजी, ते आमचं फ्रीज आहे भाजीपाला ठेवायचं. आता भेंडीची भाजी वगैरे झाली. आहे फ्रीज आहे पण बंद पडले. हे इकडं इथं आहे फ्रीज बंद, ते घरात एका कोपऱ्यात आणून ठेवलंय आम्ही. तर आता बाबा अभ्यास करीत बसलाय. बाहेरचं वातावरण दाखवतो तुम्हाला. मंडळी आता जेवण चालू आहेत, लेकरायची ते जेवण झालेत आता. आता आठ वाजायला लागलेत.